गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर मी तुम्हाला आज घरगुती तूप कसे बनवतात ते सांगणार आहे. तर ही साय मी 15 दिवसापासून जमा करत आहे. तर साय मी सकाळीच काढून ठेवली आणि आता दुपारी बनवायला घेत आहे. सकाळीच मी फ्रीजमधून काढून ठेवली. सकाळीच काढून ठेवायचे किंवा 2-3 तासाआधी आपण फ्रीजमधून काढून ठेवायचे. जर आपण आधीच काढून ठेवलं तर आपल्याला जास्त घोळायची, मिक्सरमध्ये घोळायची गरज पडत नाही किंवा जास्त मेहनतसुद्धा लागत नाही. इझिली बघा, हा माझा इझिली तयार झालेलाच आहे. लोणी वेगळं आणि ताक वेगळं. आपण थोडंसं याला फक्त असं फिरवावं लागेल, आपल्याला जास्त मेहनत लागत नाही. म्हणून आपल्याला कधीही घरगुती तूप बनवायचे असेल तर आपण साय जमा करायची 15-20 दिवसाची, 8 दिवसाची सुद्धा तुम्ही साय जमा करून तूप काढू शकता. आणि हा आपण सकाळीच काढून ठेवायचा आणि दुपारी बनवायला घ्यायचं, म्हणजे हा आपल्याला जास्त घोळायलाही वेळ लागत नाही आणि आपल्याला जास्त मेहनतसुद्धा लागत नाही. तर बघा, हा माझा ऑलरेडी तयार झालेला आहे, जास्त घोळायची गरज नाही याला. छान असं घोळलं की हा ताक वेगळा आणि ही लोणी वेगळी जमा झालेली आहे. ही बघा, अशा प्रकारे ही लोणी वेगळी, ही ताक आहे, हा पाणीसारखा आहे तो ताक आहे आणि ही लोणी जी आहे ही घट्टसर असते, ही वेगळी होते आणि हा ताक वेगळा होते. आता आपण हे धुवून घेऊया छान व्यवस्थित स्वच्छ प्रकारे आणि ताक वेगळा काढून घेऊया. हा बघा, ताक वेगळा झालेला आहे, पाणी पाणी, आणि ही लोणी घट्टसर वेगळी झाली आहे. जास्त वेळ लागतच नाही. आपण फ्रीजमधून काढून ठेवायचं सकाळी आणि दुपारी 2-3 तासानंतर बनवायला घ्यायचं, म्हणजे आपल्याला घोळायलाही मेहनत नाही लागत आणि मिक्सरचा पॉटसुद्धा आपला खराब होत नाही. तर हा ताक आपण वेगळा काढून घेऊया. हा आपण याची कढीसुद्धा करू शकतो आणि याचा वापर औषधीसाठी सुद्धा होतो. आपण हा ताक आहे हा कढीपत्त्याच्या झाडाच्या मुळाला टाकलं तर कढीपत्त्याचे झाडा खूप छान ग्रो होतो, तर त्याच्यासाठी सुद्धा आयुर्वेदिक सुद्धा खूप कामात आहे. म्हणजे आपण जी साय तूप बनवण्याकरता ठेवतो त्याचे 2 उपयोग होतात. एक म्हणजे ताक बनतो आणि दुसरा म्हणजे लोणी. तीन ॲक्च्युली म्हणायला गेलं तर 3 प्रकारे आपण याचा उपयोग करू शकतो. एक लोणी म्हणजे बटर बनवू शकतो, सेकंड म्हणजे ताक आणि थर्ड म्हणजे आपण त्याच्यापासून तूप बनवू शकतो.
एका दुधापासून आपण कितीतरी वस्तू तयार करू शकतो. याच्यामध्ये छान आपण पाणी घालूया आणि व्यवस्थित धुवून घेऊया. जोपर्यंत स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत आपण हे धुवून घेऊया. आपला ताक तयार रेडी झालेला आहे आणि हा सुद्धा तूप बनवण्याकरता लोणी सुद्धा तयार होत आहे. छान व्यवस्थित धुवून घेऊया. मी 2-3 वेळा 2-3 म्हणजे 3-4 पाण्यानं आपण व्यवस्थित धुवून घेऊया, जोपर्यंत स्वच्छ पाणी येत नाही तोपर्यंत. हा बघा, आता सुद्धा हा दुधासारखा पाणी येत आहे. तर आपण हे अजून फेकूया, अजून पाणी घालूया, अजून धुवूया. 2-3 वेळा आपण असंच धुवत राहूया जोपर्यंत स्वच्छ पाणी येत नाही तोपर्यंत. बघा, आपला असं स्वच्छ पाणी आलेलं आहे पांढरा. आता आपण हा मी 4 वेळा झालाय धुवून, तर आता हा पाणी फेकून घेते आणि छान याला आपण गरम करायला ठेवूया. बघा, आपली आता लोणी तयार झाली. आता आपण हा गरम करायला ठेवूया. छान व्यवस्थित पाणी नितळायचं आणि मग छान गॅस लावायचा आणि हा छान करू द्यायचा. याच्यामध्ये थोडं मीठ घालायचं. मीठ घातल्यानं काय होतं की तूप हा असतो हा छान दाणेदार होतो. आणि थोडं जिरं, जर तुमच्याकडे तुळशीपत्र असतेच सगळ्यांकडे, तुळशीपत्र टाकायचं आणि खायचं पान, मिठा पान असेल तर मिठा पान घालायचं. तूप खूप छान टेस्टी बनतो, छान व्यवस्थित. तर आपण हे आता कडू देऊया, गरम होऊ देऊया. तर आता लोणी आपली पूर्ण वितळली आहे. बघा, छान व्यवस्थित हे वितळलेली आणि तूप बनायला सुरुवात झालेला आहे. तर याच्यामध्ये आपण घालूया तुळशीचे पान 2-3, खायचं पान, मिठा पान 2-3 आणि याच्यामध्ये घालूया थोडं जिरा, थोडं जिरा आणि थोडं मीठ. थोडं मीठ घातलं की काय होतं की आपला जो हा तूप असते ना हा छान दाणेदार बनतो आणि छान वाटतो टेस्टला. तूप तयार कसं होत आहे कसं समजायचं तर बघा, आपण कडवून झाल्यानंतर 15-20 मिनिटांनंतर हा तूप वेगळा होतो आणि हा फाटला दही कसा फाटतो तशा प्रकारे हा वेगळा होतो, हा खाली बसतो आणि हा तूप वर तयार होतो, असं वर येतो. हा बघा, हा तूप तेलासारखा हा तयार होतो आणि हा पांढरा भाग हा खालच्या थराला बसतो आणि हा थोडंसं ब्राउनिश झाल्यावर, ब्राउनिश एकदम ब्राउनिश पण नाही होऊ द्यायचं, पण थोडं हलकं हलकं ब्राउनिश झाल्यावर आपण हा बंद करून द्यायचं. म्हणजे तो काय गरम असतो आणि तो स्वतःमध्येच क्रिया सुरू असते शिजण्याची, तो तेव्हासुद्धा तो गरम होत राहतो आणि शिजत राहतो. म्हणून थोडं कमी ब्राउनिश, हलकं हलकं ब्राउनिश झाल्यावर हा पांढरा भाग तेव्हाच आपण बंद करून द्यायचं आणि थंड झाल्यावर आपण हा गाळून घ्यायचं.
हा बघा, आपला तूप पूर्णपणे तयार झालेला आहे. हा पांढरा पांढरा भाग आहे हा खाली बसतो आणि हा तेल तूप वर येतो. छान असं आपण चमचानं घोटत राहायचं, म्हणजे काय होते, खाली तो जळत नाही. आता आपला तूप पूर्णपणे तयार झालेला आहे. बघा, हा आतमधला जो व्हाईटवाला भाग आहे हा ब्राउनिश व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आपण आता गॅस बंद करून घेऊया आणि हा थोडा थंड होऊ देऊया आणि आपण गाळून घेऊया. आपला तूप तयार झालेला आहे. बघा, छान व्यवस्थित हा हलकं ब्राउनिश कलरचं होणं सुरू झालेलं आहे. तर तेव्हा आपण गॅस बंद करून घ्यायची, थंड होऊ द्यायचा आणि तूप गाळून घ्यायचा. अगदी सोप्या पद्धतीने आपण घरगुती तूप तयार करू शकतो. बघा, आपला तूप हा तयार झालेला. आता आपण हा गाळून घेऊया एका डब्यामध्ये. छान कमीत कमी अर्धा लिटर तरी बनलेला असेल. बघा, हा आपला एवढा तूप तयार झालेला, छान घरगुती प्युअर तूप. आपण अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने आपण घरगुती तूप बनवू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली, माझा व्हिडिओ कसा वाटला? जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. बाय.